रामाच्या विजेच्या ठिकाणी जात असताना करोडो लोकांचा हा जननायक ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना अठरा पगड जातीच्या माणसाला घेऊन चांद्यापासून बांध्यापर्यंत शेतकरी कष्टकरी दिन दुबळा पिचडा सोशीत अन्यायित युवक महिला ज्या ज्या समाज घटकाला गरज आहे त्या त्या समाज घटकाला एका दोरीत घेऊन त्या समाजाचं आपण काय करू नाही या उदात्त भावनेनं या शेतकऱ्याला या महाराष्ट्रामध्ये पहिला पेन्शन देणारा मुख्यमंत्री कोण असेल तर त्यांचं नाव आहे रावजी शिंदे साहेब रुपयात एक रुपया शेतकऱ्याला विमा देणारा नेता कोण असेल ना तर नाव आहे रावजी शिंदे साहेब लाडक्या बहिणीवरती अन्याय झाल्यानंतर बाकीच्या गड्यांसारखं वाट बघत बसले नाही जाग्यावरती जाऊन शूट करण्याचा आदेश देणारा आमचा मुख्यमंत्री कोण असेल तर एकनाथ रावजी शिंदे साहेब आणि धारकरी आणि वारकऱ्यांसाठी जीवाच रान करणारा मुख्यमंत्री राज्यामध्ये वारकरी पंढरपूरला आला माझ्या पंढरपूरच्या वारकऱ्याच्या पायाला काटा सुद्धा टोचला नाही पाहिजे या हे कोणा फळाचा घेऊन पंढरपूर मध्ये हातरणारा नेता कोण एकनाथरावजी शिंदे साहेब आणि भे गुरुजी धारकऱ्यांना घेऊन रायगडाच्या पायथ्याशी गेला असता त्यांचं स्वागत करणारा सुद्धा दिलदार मनाचा नेता कोण असेल तर मान्य एकनाथरावजी शिंदे साहेब आणि त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन डॉक्टर साहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन क्षीरसागर साहेब तुमच्या सारखी या राज्यामध्ये असंख्य तरुणांची फौज उभा झाली आहे आणि ही फौज सांध्यापासून बांध्यापर्यंत शिवसेना युवा सेना बांधण्याचं काम करते आम्हाला अभिमान आहे तुमचा एवढ्या कमी वयामध्ये आपल्या सारखं युवक या ठिकाणी एक संकल्प घेऊन या ठिकाणी राज्यामध्ये काम करताय आणि काम करत असताना जो विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याची भूमिका आपल्या माध्यमातून चालू आहे मान्य दिघे सरांचा विचार असेल बाळासाहेब ठाकरे साहेबांचा विचार असेल एकनाथ रावजी शिंदे साहेबांचा विचार असेल हा सर्व सामान्य माणसापर्यंत पोहोचवत असताना या राज्यामध्ये

तरी पण एवढा चांगला या जनतेनं आमच्या बरोबर पाच सहा वर्षात राजकारणात पाती केलेल्या गड्यांनी आणि त्या मला आम्हाला गंडवलं आणि पराभव स्वीकारावा लागला आपणा सर्वांना माहितीये नुस्ताद तालुक्यानं आमचा पराभव केला नाही कालच्या इलेक्शनला तर या राज्यातलं रथी महारथी बरच गडी त्यात सामील झालं आणि आमचा पराभव केला महाभारतामध्ये आणि त्याचा आला नाही त्या लान ना, माझ्या नेत्यामध्ये आधारपण पण होतो तुम्हाला माहितीये सहा महिना नेता दवाखान्यात आडमीट होता या तालुक्यात साहेब सहा हजार कोटीचा निधी आणला एका बाजूला आधारपण पण एका बाजूला चोखी आणि फसवल्याची फसवणुकीची भावना या सगळ्या असताना सुद्धा निकरान लढाई करत असताना या तालुक्यातल्या युवा सेने या तालुक्यातल्या शिवसेनानं कोणत्याही कोणत्याही शिवाय एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश शीर सत्ता मांडला आणि एक्क्याण्णव हजार मतं घेऊन दाखवली या तालुक्यामध्ये बऱ्याच गडी म्हणलं तुम्ही दोन नंबरला गेला तुम्ही तीन नंबरला गेला तुलना कारण आता बोलण्यासारखा विषय नाही पण काही गडी आता मुंबईला जातात त्यांना एकदा सांगा आमचा सुद्धा उठवला भेले भेले त्यांना सांगा ही रक्त घेणार नाही एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या विचाराची शहाजी बापू पाटील साहेबांच्या विचारातली हे रक्त आहेत अरे मुंबईला आमचा नेता गेला का येताना दोनशे कोटी घेऊन यायचा तीनशे कोटी घेऊन यायचा चारशे कोटी घेऊन यायचा आताचा घडी गेला का काय घेऊन येतो तुम्ही बघताय खुली देतो का का खाली देता का औरंगाबाद तालुक्यासाठी काहीतरी घेऊन यावं लागतं घरावरती तुळशी पात्र घेऊन लागतं आमदार किंवा खोल्या मिळवायसाठी बेड मिळवायसाठी खाटा मिळवायसाठी रस्ता अरे हृदयात शिस वाचावं वा लागतं घरादाराची खोली हो करावी लागते तर प्रपंच म्हणून बसून चालत नाही समाजिता फुड स्वहिताचा त्याग करून आत्ता लोकांसाठी राजकारण करावं लागतं आणि राजकारण हे रक्तात असावं लागत ते मिळत नसत हेही ठेवा मला साहेबांना विनंती करायची आहे सागर भैया पाटील अजिंक्य शिंदे आहेत या ठिकाणी शहरातली मोकरे सारखी अनेक टीम आहे आम्ही युवासेनेच्या माध्यमातून पंचवीस हजार आठशे ची सभासद मुन्नी साहेब केली आहे जरी आमच्या तुमच्यासाठी ही कोडकी सभासद नोंदणी असेल तर भविष्यात जाऊन आम्ही अजून नोंदणी करण्याचं काम करतोय आज आमचा राजवाडीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय बापूंना त्या ठिकाणी त्या बैठकीला जावं लागलंय पालकमंत्र्यांनी सगळ्यांनीच बैठक लावायची ठरवले साहेब एवढा तुम्हाला शब्द देतो रावजी शिंदे साहेबांनी आमच्या डोळ्या डोक्यावरती दुष्काळ नावाचा कलंक होता कलंक आमची माणसं उसतोडायला जात होती वसायला जात होती कोल्हापूर भागात उच तुरी लाणस असायची साहेब पण रावजी शिंदे साहेब नावाचा देवदू जन्माला आला आणि आमच्या नेत्यांना त्यांना साथ दिली साहेब या तालुक्यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना आली चौदा गाव चौसष्ट हजार ती योजना आली साहेब आणि दुष्काळ नावाचा कलंक जो आमच्या अनेक पिढ्यांना होता एका झटक्यात पुसण्याच काम जे झालंय ते शिवसेनेच्या माध्यमातून मी झालंय बोलण्यासारखं भरपूर आहे एवढीच विनंती करतो नेत्याच वय अडुसष्ट एकोणसत्तर आहे साहेब खूप मोठ्या आजारातून हा नेता प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावरती पुन्हा एकदा आलाय आम्हाला तुमच्याकडे एवढीच विनंती करायची आहे आम्ही सभासद नोंदणी करू शिवसेना वाढवू शाखा काढू तुम्ही ते, ते काम आम्ही प्रामाणिकपणे करू पण पुढच्या काळामध्ये आमच्या नेत्याचा विचार महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर व्हावा एवढीच्या ठिकाणी मापक अपेक्षा व्यक्त करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र